आतमध्ये दहा माणसाप गेले तर आता इथून दिसणार नाही. इकडं आता ह्या घरावर आलाय, तर ह्या घरात शिरला इकडं धामण साप नेमकं आडवं गेले. पडा काय त्यामुळे साप शिरते ते. तर चाललोय आता गुरं सोडतो बघा. आज केला विठ्ठल ड्रायव्हरांना कॉल. विठ्ठल ड्रायव्हरांना विचारलं तब्येत आहे का बरोबर, तर ठीक आहे म्हणलं, काही जास्त नाही. तर आता झालंय आपलं काम दहिवडीतलं. आलो बघा आता चाललोय गुरु घेऊन. चल चल चाललोय आता हे घेऊन. तर निघालो, म्हशी घ्या सोडल्या ते. चल शर्ट कुठे गेली द्या का? चल कुठं होते शेरड कोणी गेली ते आता बघितली आहे, कारण की शेरड इकडे जाते. जा लिया ए चल इकडे या पिल्या. हो गोंड इकडं आहे का? इकडं काय आला? थक ए पिल्लू थक. असं आहे बघा, ही शेरड कोणी बी जाते. चल थॅक गप. गोंट्या कसा मारते मला. दररोज आपला शेड्यूल आहे. हम्म. अरे गंध्या सोडली ते अख्खान बरं. हॅक नाही तर भरून ठेव, आल्यावर सोड हे करतो. चल ठीक आहे. ते दामान गेले हितात, ए या खिंडरात. हो हो ह्याच्यावर चढले त्या लक्ष्मी म्हातारीच्या घरावर. बरं पटाक नाही इकडं आलंय पार अलीकडं. ही गाई विकायच्या कोणाला घ्यायची असेल तर कमेंट करा. एवढीशी गंज राहिली या. काय पोटाला चावले बघा, गाठी उठले हे बघा कसं झाले, असं असं झाले काय कळलं नाही. चला बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. कसा आवाज आहे.
चला शेणा स्टेप टाकतोय. मला बघितलं का दामान पळालं. <laughs> बारक आहे हे भरपटाय ना, म्हणजे जाऊ दे. आणि गुरु लवकर आणावं लागतील.
कशाला लवकर?
जायचे ना तिकडं.
दारा बिरा काढूनच जायचे ना.
अं,